शासकीय विश्रामगृह येथे बंजारा समाजाची आढावा बैठक पार पडली हिंगोली शहरातील शासकीय विश्रामगृहात आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता बंजारा समाजाच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते ही बैठक नांदेड येथे होणाऱ्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या महामेळाव्याच्या अनुषंगाने ठेवण्यात आली होती अशी माहिती बैठकीचे आयोजक राठोड यांनी दिली आहे आपल्यासोबत ती आहेत ऐकूया आज हिंगोली जिल्ह्यातील सकल बंजारा समाजांना इथं रेस्ट हाऊस येथे आम्ही सगळं एकत्रित जमलो होतो हिंद की चादर गुरु तेग बहादूर शहीदी समागम निमित्त बंजारा लबाना शीख शिकलकरी शिंदी मोयाल या समाजाचा फार मोठा महामेळावा हजूर साहेब नांदेड येथे येत्या नोव्हेंबरमध्ये संपन्न होणार आहे त्याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने दिनांक एक रोजी या इथं हिंगोलीमध्ये आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सहायता निधी प्रमुख आदरणीय रामेश्वर भाऊ नाईकसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे बंजारा समाज बंजारा लबाना शीख सीक, सिकलकर या समाजाचा महामेळावा हिंगोली येथे पण संपन्न होणार आहे यामध्ये आशीर्वादरूपी मार्गदर्शन करण्यासाठी इथे आमचे धर्मगुरू महंत बाबूसिंग महाराज धर्मगुरू सुनील महाराज धर्मगुरू कबीरदास महाराज धर्मगुरू शेखर महाराज धर्मगुरू जितेंद्र महाराज हे हिंगोली जिल्ह्याला येणार आहेत एक तारखेचा कार्यक्रम आमच्या इथं फार मोठ्या प्रमाणात संपूर्ण होणार आहे त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही सर्व समाज बांधव इथं वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळे काम करणारे वेगवेगळ्या तालुक्यातील वेगवेगळ्या तांड्यातून इथं या ठिकाणी आम्ही जमलो आणि हा कार्यक्रम येणारा एक तारखेचा व्यवस्थ व्य पार पाडू असं सर्वजणांनी इथं संकल्प केलेला आहे